सुगंधित तंबाखू वाहतूक व तस्करीचा पुष्पा स्टाईल फंडा महात्मा गांधी चौकी पोलिसांकडून उघड प्रतिबंधित सुगंधित तंबाखूची वाहतूक करून, करून विक्री करणाऱ्यांवर छापा तीन जणांवर गुन्हा दाखल सुगंधित तंबाखूसह अकरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त महात्मा गांधी पोलीस ठाण्याची कारवाई गांधी पोलीस प्रभारी पोलीस संदीप शिंदे संशयित राजकुमार निंगाप्पा बुद्धिहाळ हरुण शौकत हुक्केरी रिहान मलिक मुबारक मुल्ला या तिघांना ताब्यात घेण्यात आलेले आहे यांच्याकडून एक लाख रुपये किमतीचे पाचशे सत्तर किलो प्रतिबंधक तंबाखू आणि दहा लाख रुपये ला सांगली जिल्ह्यातील नशेचा पर्दाफाश नशेच्या पदार्थाचं वितरण आणि विक्री तसेच नशेखोरांवर अंकुश ठेवण्यासाठी प्रभावी आणि सातत्यपूर्ण कारवाईसाठी पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि पोलीस उपाध्यक्ष प्रनिल गिल्डा यांना विशेष सूचना देऊन गांजा व गुटखा तसेच नशेच्या साहित्यांची विक्री करणाऱ्या लोकांवर प्रभावी कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिलेले होते महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड पी एस आय पूनम पाटील संदीप गुरव पोलीस हेड कॉन्स्टेबल अभिजीत धनगर अभिजित पाटील सचिन कुंभार सजयराव पवार सूरज पाटील पोलीस नाईक नानासाहेब चंदनशिवे पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र हजारे विनोद चव्हाण आमोल तोडकर बसवराज कुंदगोळ जावेद शेख मोसिन मेकर चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सतीश कुमार पाटील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुनील कांबळे यांनी कारवाईमध्ये सहभाग घेतला जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री संदीप गुगे मिरज उपभागी पोलीस अधिकारी मान्य प्रणय जिल्हा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार नशामुक्त अभियान अंतर्गत विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती, माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हातीतील निलजी ब्रिज ब्रिजखाली काही लोक सुगंधी तंबाखू माल वाहतूक व विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीला एक माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत पाचशे सत्तर किलो सुगंधी तंबाखू माल व एक आयशे चारचाकी वाहन असं एकूण अकरा लाख सव्वीसशे रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांची पोत्यांची सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शिताफिनी सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते याची माहिती प्राप्त होतात पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम दोन व नंतर तपासांतर्गती एक अशा तीन आरोपींना अटक करून मान्य न्यायालयासमक्ष साजर केले होते मान्य न्यायालयाने गुन्ह्याची गावे लक्षात घेता आरोपींना तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड देऊन सव्वीस तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड हे करत आहेत यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मान्य पोलीस अधीक्षक संदीप गुगे व उपविभागी पोलीस अधिकारी प्रेम यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहेत